मुंबईला घरी परत. काय मॅडम, कसं वाटलं गाव?
मस्त.
मस्त वाटलं. मग आता जाताय, आता नीट जावा, नीट बस चालवा. आई चालली आहे. सगळं सकाळी तर काय बस भेटली नव्हतं, आता रात्रीची बस आहेत बोलतात. बुकिंग केलेली आहे ती पण अजून 10:30 वाजताची आहे, त्याच्या आधी काय भेटली तर बघू. FINALLY बस आलेली आहे. या बसमध्ये आपण बसून दिलेलं आहे आईला आतमध्ये. तर मी या साईडला गाडी लावलं आहे, गाडी काढायला लावतात म्हणून थांबलो आहे. आता जस्ट अंघोळ बिंघोळ झाली आपली, ब्रश बिश ब्रश बिश, चाय पिली. आता नाश्ता करायला इकडे जायचं आपल्याला थोड्या वेळात, आईला घेऊन जायचं. <clears throat> आणि आज आई जाणार आहे परत मुंबईला. तर बघू आता कसं काय होतं, बघत राहा तुम्ही एवढं. गुड मॉर्निंग मला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, कालच्या भागात बघितलं असेल तर मी कालचं नाही, बघू एक दिवस ॲड करून टाकणार आपण व्हिडिओ. बघू तरी. चला, फुल शांत आहे फुल. इथून सरळ सगळे उशाचे मळे आहेत पूर्ण आतपर्यंत जाऊन देत नाही, कारण इथे स्मशानभूमी म्हणून जाऊन देत नाही मला. बघा काय आता बोलणार, व्हिडिओसाठी काय काय करायला लागतं. मस्त सकाळचा आवाज चिमण्यांचा भारी येतो याच्या इथं, यांच्या इथे चांगलं. काय आता पहिले पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल. This is power of machine Max 100, Suzuki Max 100. आम्हाला द्या ना, द्या आम्हाला द्या चालवायला, मी बनवून तरी चालवेल, खर्च करेल त्याच्यावरती भरपूर सारा. आपल्याला भेटले तर आपण ड्रन ड्रन नुसतं ड्रन ड्रन करू. सरळ राहण्यापेक्षा मी तरी चालवेल. काय पण काय जाऊ दे, नाही भेटणार आपल्याला. <laughs> जोक सपाट आपली नाही ते. चला, आता जस्ट मी आईला सोडायला चाललो. इथे डेपो आहे पुढं इस्लामपूरचा, तिथं सोडायला जाणार. मग ती तिथून बसमधून मुंबईला. आणि मी जस्ट आता गाडी गरम करतो आहे. गाडी आपली सकाळ सकाळ झालेली आहे, 11:30 वाजून गेलेले आहेत. आता काय झालं सगळं आतमध्ये झालं, भर बॅगा बिगा भरून मग निघूया इथून. गाडी गरम झाली तरी. चला, मस्त शांत आहे, बघत राहतो मी व्हिडिओमध्ये.
जस्ट आम्ही पोचलेलो आहे इस्लामपूर डेपोत आणि मॅडम चाललेले आहेत मुंबईला घरी परत. काय मॅडम, कसं वाटलं गाव?
मस्त.
मस्त वाटलं. मग आता जाताय, आता नीट जावा, नीट बस चालवा. आता बघू, सोडायला आलो इथं. चला, <coughs> बस लागणार आता थोडा वेळ, बघू आता. जस्ट आम्ही CNG भरायला आलोय, मॅडमला परत घेऊन चाललोय घरी. बस काय आम्हाला भेटली नाही, ST महामंडळ काय भेटले नाही. आता काय बघू, चला आता CNGला लाईन लावलेली आहे. CNG संपला होता ना, म्हणून भरूनच जाऊया. काय मॅडम, रात्रीच जा मग. चला जाऊया हळूहळू पुढं. आता CNG आहे इथं बाई, चांगलं गाव आहे. CNG आहे म्हणजे चांगलं गाव आहे. <laughs> ठीक आहे, आवाज थोडा बसलेला आहे माझा, बघू आता जाऊया आता घरी. जेवायचं आता काय आज जेवण स्पेशल काय माहिती. 1 2 3 तिसरी गाडी आपली. ठीक आहे, आलेलं आहे परत घेऊन. आता काय रात्रीची ट्रॅव्हल्स बुकिंग केलेली आहे, बघू आता रात्री बुकिंग झाली आहे आपल्या. केलं सांगितलेलं ऑनलाईन होतं ना, पण आता काय सांगून फोन करून करून टाकले. FINALLY पार्किंग पण केलेली आहे गाडी. चला आता थोडं वेळ जेवूया आपण, जे काय ते जेवायचं. चिकन आहे आता, खाऊ आता चिकन पण. मॅडम घेऊन बसलेत बेबीला, दिसणार नाही तुम्हाला. चला हातपाय तोंड धुऊया आणि जेवूया. आता वाटते नाही, आता वाटते नाही प्रॉपर
काय
काय?
डिलिव्हरी बॉय गर्ल, डिलिव्हरी झालेली बाई, डिलिव्हरी झालेली बाई.
ग उमन उमन बाई नाही, उमन.
कसं वाटतं मग इथं गावाला येऊन? हा
बरं
मस्त.
कसं वाटलं?
वाटतंय.
हां
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. अजून काय मग? आजी आजी बघा जरा, हिला सर्दी झाली आहे.
काय नाही झालं मला.
धुरी धुरी कशी घेतली काल मग?
या.
मॅडमने घेतलेलं आहे बेबीला. बेबी आहे तिच्या हातात, दाखवू नाही शकत, असंच बघा.
आधी नाही बेबी दाखवायची ना आमची. चप.
जेवायला काय?
जेवायला अंड्याची भुर्जी आहे, मेथीची भाजी आहे.
ओ ओ जस्ट जेवायला बसलेलं आहे, मस्त आहे. भुर्जी दिली आहे. अजून हे कायला काय बोलतात मला लक्ष माहिती नाही, याला काय बोलतात? पावट्याची डाळ आहे, आमटी, भात. एक बोलू का? जाऊ दे, नंतर बोलतो नंतर.
बोला.
काल पप्पा काय बोलले तुझे?
काय बोलू?
पागल.
काय आई, आईचे पप्पा बोलले पाणी पी पाणी, तर आम्हाला म्हणजे काय हां खाऊन घेऊया. आता जस्ट जेवण झालेलं आहे. आता जरा आम्ही दोघं मार्केटमध्ये जाऊन बघून येतो. तिला मसाला घ्यायचा आहे. चला KTM घेऊन जायतोय. हा मग मसाला घ्यायला चलो जाते. हो बंद झाले, बंद.
हा बाबा,
कुठला हा वाला?
आता मी विचार केला, मी बोलली ना, बघितलं खाते.
हे वाला चालू आहे का? ठीक आहे बघू. आता गाडी लावू दे आपण साईडला.
100 रुपयाचे नाही नाही, हे द्या ना आम्हाला. आम्ही कोकणातले आहोत ना, म्हणून आम्ही इथे पाहुणे आलो. मग बघितलं ना बोर्ड तुमचं, मग म्हटलं बघूया आहेत का.
बरेचसे लोक.
पण तेला पाण्याशिवाय मूल आहे का चांगला? बापरे, आमची 2-3 महिने त्याला मॉलिश होती पोरग्याला आमच्या. ते आमचे हात आता चरचरीत आहे. नाही, आम्ही जाईचा, मी जाईचाच वापर, पण आता ह्या बनवतं तर म्हटलं बनवा ना. हा,
आता जस्ट आमचं जेवण बिवण झालं, रात्र झालेली आहे. आता आई चालली आहे. सगळं सकाळी तर काय बस भेटली नव्हतं, आता रात्रीची बस आहेत बोलतात. बुकिंग केलेली आहे ती पण अजून 10:30 वाजताची आहे. त्याच्या आधी काय भेटली तर बघू. मस्त रात्र शांत इथं. गाडी थोडी गरम करतोय, गरम झाली की मग आल्या की आले ते लोक की आई आली आणि सासरे भाऊ येतील आपले, <clears throat> मग निघून जाऊया. तो पण गाडी गरम होतेच आपली. चला बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. टन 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 टँग. CNG BNG down जाऊन पण फुल गेला आपण. CNG पण फुल आहे आणि पेट्रोल पण आपलं फुल आहे. टेन्शन नाही रे. अरे कम है क्या पैसा? पैसा डाल, वो वट डालने का, पूरा वट डालने का पैसा. चलो जय शिवराय. FINALLY बस आलेली आहे. या बसमध्ये आपण बसून दिलेला आहे आईला आतमध्ये. पण मी या साईडला गाडी लावलो आहे, गाडी काढायला लावतात म्हणून थांबलो आहे. आता चालले आई, पोचल ती आता सकाळी 5, 5:30, 6पर्यंत. चला आपण जाऊया तोपर्यंत घरी परत. बाय. बस अजून निघालेली नाही, थांबलो बघू आता.